जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, आवाजाकडे लक्ष असू द्या, लक्षात ठेवा आणि संपूर्ण माहिती ही नीट ऐका. नंतर जे फोन लावतात शेतकरी त्यांच्याकडून थोड्या चुका होत आहेत, तर त्याच्यामुळं तुम्ही ही माहिती नीट ऐका. तर मित्रांनो, आता काय झालेलं आहे की ज्यांचे कोणाचे बी पी एम किसानचे दोन हजारचे हप्ते थकीत झालेले आहेत किंवा आले नाहीत किंवा पहिल्यापासूनच आले नाहीत किंवा नमो शेतकरीचे दोन हजार हप्ता एक अडकलेला आहे, एक आला नाही किंवा दोन आले नाहीत, ते कोणतीही समस्या असो, तुम्हाला ज्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे या नंबरवर कॉल करायचा. आणि मित्रांनो, एक गोष्ट संपूर्ण लक्षात ठेवा की यांची दीडशे रुपये फीस असणार आहे. ज्यांना कोणाला फीस देऊन सुद्धा काम करवायचं आहे त्यां त्यांनीच फक्त या नंबरवर कॉल कॉल करायचा. फक्त असं म्हणायचं नाही की हे असं आहे तसं आहे म्हणून सन्या, कारण की आम्ही हे सरकारद्वारे ऑनलाईन कामे कामे करतो, तर त्याच्यासाठी फीस आमचीच आमचा चार्ज म्हणून आम्ही घेतो. तर त्या त्याच्यामुळं तुम्हाला जर तुमचं काम करवायचं असेल, जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तरच या फोनवर कॉल करा. आणि आधार कार्ड जवळ असू द्या, जेव्हा तुम्ही फोन करता तेव्हा आधार कार्ड जवळ असू द्या, कारण की आधार कार्डाशिवाय कोणतीही माहिती कोणाची समजत नसते, एवढं लक्षात ठेवा. आम्हाला स्टेटस बघण्यासाठी तुमचं आधार कार्ड लागत आहे, म्हणून सन्या हा या कॉलवर आधार कार्ड जवळ ठेवून या नंबरवर कॉल कॉल करा. हा तुमची सर्व माहिती दिल्या दि दिल्या जाईल तुम्हाला. तुमचा अडकलेला आहे जो पा हप्ता आहे तो काढून बी देण्यात येईल. तर मित्रांनो, ही सर्व माहिती लक्षात ठेवा आणि याच्या फीससुद्धा दीडशे रुपये लागणार आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर मित्रांनो, लवकरात तुम्हाला जर काम करून घ्यायचे असले तर लवकरात लवकर या स्क्रीनवर दिसलेल्या नंबरवर कॉल करा, तुमचं काम होऊन जाईल. आणि याची शेवटची तारीख ही माननीय माननीय प्रधानमंत्री यांनी दोन सप्टेंबरपर्यंत ठेवलेले आहे. तर दोन सप्टेंबरच्या अगोदर आमच्याकडे हे काम सुरू राहणार आहे. तर समोरची तारीख कधी देताल काय माहीत नाही, पण दोन सप्टेंबरपर्यंत आम्हाला मॅसेज आलेला आहे, त्याच्यामुळं आम्ही दोन सप्टेंबरपर्यंत हे काम सुरू ठेवणार आहे. ज्याला कोणाला मदत हवी असेल त्यांनी कॉल करायचा. जय श्रीराम मित्रांनो.